नंदुरबार ब्रेकिंग. शहादा बस आगारात एका 8 वर्षीय बालकाला बसने चिरडले. बस रिव्हर्स घेत असताना चालक आणि वाहकाने मागे असलेल्या बालकाकडे दुर्लक्ष केल्याने थेट बालक बसच्या मागच्या बाजूने चिरडला गेलाय. सुट्ट्या लागल्याने आईसमवेत मामाच्या गावाला जात होता. अपघातात 8 वर्षीय रुद्र हरिश्चंद्र पाटील, राहणार मंदाणे, तालुका शहादा याचा मृत्यू. पोलिसांनी घटनेप्रमाणे चालक आणि वाहकावर दाखल केला गुन्हा. मात्र बस स्थानकातील कोणताही बडा अधिकारी यानंतर घटनास्थळी आणि नातेवाईकांच्या सांत्वनासाठी न आल्याने मृतदेह ताब्यात न घेण्याची ग्रामस्थांची भूमिका.
माझे नाव हरिश्चंद्र दिलीप मोरे. माझा मुलगा रुद्र हरिश्चंद्र मोरे हा मामाच्या गावी जात होता.
हां.
तो शहादा इथं बस स्टॉपला त्याला बस स्टँडमध्ये त्याचं एसटीने मागून त्याला धडक दिली आणि त्याचं दुर्दैवी दुःखद निधन झालं.
आता तुमची काय मागणी दादा?
माझी काय मागणी करू साहेब, माझा मुलगाच गेला सोन्याचं.
किती भाऊ बहीण होते?
एकच मुलगी होती, एक मुलगा होता माझा, दुसरीला होता मुलगा, 8 वर्षाचा मुलगा होता.
हे
आजच सुट्ट्या लागल्या होत्या त्याला.
तुम्ही सोबत होते का?
नाही, माझी मिसेस सोबत होती.
मग तुम्हाला फोन आला की असं अशी घटना घडली.
हो, फोन आला तिथं कोणी सुद्धा उचललं नाही माझ्या मुलाला.
लेट प्रोसिजर झाली सगळी.
एक पोते
हं,
महामंडळवाला नालायकपणा केला आहे, नालायकपणा केला महामंडळ.
एक नंबर महामंडळ.
कंडक्टर नव्हता मागे, कंडक्टर राहायला पाहिला होता मागे.
हं, हं.
हा, निष्काळजीपणामुळे गेला आहे आमचा मुलगा.
निष्काळजीपणामुळे झालं, संपूर्ण निष्काळजीपणामुळे आमचं.
आम्हाला आमचा मुलगा भरून पाहिजे फक्त बस. आणि ते ड्रायव्हर आणि कंडक्टरवर कठोर कारवाई व्हायला पाहिजे बस.
आणि आता काय आमचा मुलगा लिहायचं काय, कोण आहे जबाबदार त्याला?
हम्म, हम्म. जबाबदार कोण?
आज कोणी नाही इथं, कोणी आलं नाही माहिती आहे का?
हां, आम्ही इथं 2-3 तासापासून आहे, कोणी अजून इथं वाली नाही यायला.
हे बस स्टँडचे पण कोणी मॅनेजर वगैरे कोणी
कोणीच नाही आले आज.
कोणी आलं नाही,
जबाबदार कोण?
अजूनही आले नाही, कोणीच आले नाही अजून, कोणीच आलं नाही,
अजून आले नाही.
एवढा लांबून हे झाला,
कोणीच नाही आलं,
आतापर्यंत कोणी आलं नाही.
कोणी आलं नाही, कोणी चौकशी सुद्धा नाही केलं.
कोणीच आलं नाही. चौकशीला सुद्धा कोणी आलं नाही, चौकशीला कोणीच आलं नाही.
तपासाला आले ते टाकून गेले, निघून गेले, कोणीच इकडं आले नाही. हां, चौकशी करायला यायला पाहिजे काय आहे काय
किती वाजता ही घटना घडली?
2-2:30च्या दरम्यान झाले,
नाही.
2:30 वाजता घरी.
2:30 वाजता.
8 वर्षाचा मुलगा आहे, त्याचं चीप करून त्याचा काय अपमान होत असेल?
ST महामंडळाकडनं कोणी आलं नाही का?
कोणीच नाही आलं, कोणीच नाही आलं, कोणीच नाही.
कोणी नाही आलं आतापर्यंत इथे तरी कोणी आला नाही. त्याचे आई वडील आम्ही इथंच आहे, मी आजोबा आहे, पण इथं कोणीच आलं.
शहादा रुग्णालयात मयत बालकाच्या कुटुंबियांनी फोडला टाहो.
Bureau report, Navapur Express News, Shahada.